नमस्कार, जय भीम. भारत देशामध्ये सध्या दोन विचारांची लढाई सुरू आहे. त्याच्यामध्ये एक म्हणजे आंबेडकरवाद आणि दुसरा म्हणजे मनुवाद. पण या देशाला तारणहार ठरणारा जो विचार आहे तो विचार म्हणजेच आंबेडकरवाद आहे. कारण या देशाच्या स्वातंत्र्यानंतर या देशाला जी राज्यघटना दिली ती आंबेडकरवादाने दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिली. आणि जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्यांचं नाव घेतलं जाते ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगातल्या 156 देशांमध्ये साजरी केली जाते. त्यालाही तसंच कारण आहे. आणि महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यात अहमदपूरमध्ये सुद्धा ही जयंती तितक्याच उत्साहानं आणि विचारांची जयंती साजरी केली जाते. तर या जयंतीच्या निमित्तानं सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी अहमदपूरमध्ये नेमके काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने ही जयंती साजरी करण्यात येणार आहे, त्या अनुषंगानं या ठिकाणी उपस्थित सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे सगळे सदस्य आणि जयंती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे सगळ्यांचं News Maharashtra Today च्या या विशेष सदरामध्ये. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं आपण जयंती साजरी करताय, तर ही जयंती कधीपासून साजरी केली जाते सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये आणि या जयंतीची परंपरा काय, या अनुषंगानं आपलं काय मत असणार आहे, काय सांगा?
सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीची जयंती म्हणजे अतिशय शांततेत आणि एक संदेश देणारी जयंती म्हणून या जयंतीचं नाव लौकिक आहे. यावर्षी देखील परंपरेनुसार दिनांक 7 एप्रिलपासून ते 14 एप्रिलपर्यंत जयभीम फेस्टिवल या नावाने आम्ही विविध उपक्रम या जयंतीच्या निमित्तानं घेत आहोत. या जयंतीची तयारी मुलं या ठिकाणी करत आहेत आणि खूप चांगले कार्यक्रम या निमित्तानं करण्याचा आमचा मानस आहे. आम्ही तशी तयारी करत आहोत आणि तशी आमच्या बांधवांची देखील त्यास चांगली सोबत आहे. त्याचबरोबर आमची जी टीम आहे ती आपल्याशी अधिक बोलेल, अधिकची माहिती देईल.
या ठिकाणी आपल्यासोबत ॲडव्होकेट राजपाल गायकवाड सुद्धा आहेत. सर, आज या जयंतीच्या अनुषंगानं आता सरांनी सांगितलं, त्या याच्यामध्ये नेमकं काय काय कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे? भीम काय म्हटलं सर?
जय भीम फेस्टिवल.
जय भीम फेस्टिवल. जय भीम फेस्टिवलमध्ये काय काय कार्यक्रमाचं आयोजन आहे, आपण कशा पद्धतीनं हे आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
दिनांक 7 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी व परिसराच्या वतीने जयभीम फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. या फेस्टिवलमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये निबंध स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, गीत गायन आहे, नृत्य स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे. तसेच सर्व रोग निदान शिबिर अहमदपूर शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर मी जयंती समितीच्या वतीने स्पर्धकांना व स्पर्धकांच्या पालकांना अशी विनंती करतो की आपल्या पाल्यांना या उपक्रमामध्ये सहभाग होऊन सहभाग नोंदवायचा आहे, अशी मी जयंती समितीच्या वतीने विनंती करतो.
या ठिकाणी तसेच आपल्यासोबत प्रसाद गायकवाड सर सुद्धा आहेत. सर, काय या जयंतीच्या अनुषंगानं काय आपलं मत असणार?
सर्वांना जय भीम. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी एक प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या जीवनकार्यातून, त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन आपला तरुण वर्ग कसा प्रेरित होईल या दृष्टीनं आम्ही विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. लहान बालकापासून ते तरुणांपर्यंत त्यांच्या मध्ये जे काही सुप्त गुण आहेत त्यांना वाव मिळावा म्हणून सुद्धा या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही आताच म्हटला होतात की या ठिकाणी जयंती कधीपासून सुरुवात होते, तर या कॉलनीमध्ये एक 5 ते 6 घरं बांधलेले असावेत त्यावेळेस, तेव्हापासून इथं या जयंतीची सुरुवात झालेली आहे आणि आज या जयंतीला खूप विशाल आणि मोठं रूप प्राप्त झालेलं आहे. मागच्या 5-7 वर्षापासून या ठिकाणी अतिशय उत्साहानं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि यावर्षीसुद्धा नागरिकांचा तसाच उत्साह आहे आणि हे उपक्रम आम्ही राबवू. सर्वांना, इथल्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी या इथं सहभागी व्हायचं आहे. आपल्या पाल्यांना या ठिकाणी आणून वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रेरणा द्यायची आहे. आणि त्याच अनुषंगाने 13 तारखेला भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत एक स्पर्धा परीक्षा होणार आहे. ती सुद्धा लहान बालकांसाठीच आहे. त्यासाठी सुद्धा मी सर्वांना आव्हान करतो की लहान मुलांनी जास्तीत जास्त संख्येने ती स्पर्धा राज्यस्तरीय आहे आणि प्रत्येक जिल्हा स्तरावर 25-25 बक्षिसं आणि एक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणून सर्वांनी या स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
काल दिनांक 1 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या the problem of rupees या ग्रंथावर ज्या रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, त्या रिझर्व्ह बँकेचा काल स्थापना दिवस साजरा करण्यात आला. आणि आज आपण या ठिकाणी त्या जयंतीच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अनुषंगानं सगळ्यांचे विचार आपण या ठिकाणी घेतोय, त्यांची मतं घेतोय. आपल्यासोबत सुजित गायकवाड सर सुद्धा आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, काय भूमिका, काय मत असणार आहे आपलं जयंतीच्या अनुषंगानं?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय. सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी या कॉलनीच्या माध्यमातून गेले 20 ते 25 वर्ष या ठिकाणी जयंती साजरी होते आणि जयंती साजरी करत असताना विविध उपक्रम, मग ते लहान मुलांसाठी असतील, मोठ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, या सर्व घटकांना आम्ही सामावून घेऊन हे जयंतीचा उत्सव आम्ही साजरा करतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांचा आहे आणि या कार्यक्रमाला फार मोठा प्रतिसाद मिळणार आहे. मी सर्व महिलांना व इथल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि भरपूर असा प्रतिसाद द्यावा. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणाले होते की तुम्हा आम्हाला या ठिकाणी सांस्कृतिक जे आहे संघर्ष आपणाला या ठिकाणी करायचा आहे आणि हाच एक भाग म्हणून आपणाला या ठिकाणी राबवायचा आहे. जोपर्यंत आपण सर्व क्षेत्रामध्ये, मग ते आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आपण निपुण व्हायला पाहिजे आणि या अनुषंगानं अनेक आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतो. तर माझी सर्व जनतेला, सर्व महिलांना, इथल्या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे, उपासक उपासिका असतील, की आपण भरभरून या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
जयंती समितीचे प्रमुख सल्लागार असलेले रासू कांबळे सर सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया. सर, काय प्रतिक्रिया असणार आहेत आपल्या जयंतीच्या अनुषंगाने?
जय भीम सर्वांना. या सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी आणि परिसरामधल्या सर्वच कॉलनी, जवळपास 8 ते 10 कॉलनी आहेत, या सर्व कॉलनीचे सर्व लोक जयंतीच्या निमित्ताने एकत्र जमतात आणि जे आर्थिक नियोजन आहे जयंतीला लागणारं, हे आर्थिक नियोजन कुठल्याही इतर सामाजिक माणसांना किंवा इतर समाजातील व्यक्तींना किंवा पुढाऱ्यांना कुठलाही पैसा किंवा त्याच्याकडून मागणी केली जात नाही, फक्त समाजाच्या पैशामधून. आणि हे अगदी छोट्या मोठ्या माणसापासून जे छोट्या मोठ्या घरापासून ते कर्मचाऱ्यापर्यंत हा पैसा जमा केला जातो. त्या पैशाच्या आधारावर ह्या जयंतीचे नियोजन केलं जातं. नियोजन करत असताना जवळपास 8 ते 10 कॉलनीमधले जरी जे लोक असले, प्रत्येकाला अगदी संधी दिली जाते. दरवर्षी एका एका कॉलनीमधला अध्यक्ष, सेक्रेटरी, कोषाध्यक्ष अशा प्रकारचे सर्वांचा याच्यामध्ये सहभाग असतो. आणि ही जयंती एक वेगळ्या प्रकारची जयंती अशी म्हणतो मी की, कारण या जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे, आमच्या जयंतीमध्ये डॉल्बी आणि नाच याला अजिबात थारा नाही किंवा निर्व्यसनी याच्यामध्ये आमच्यातला कुठलाही व्यक्ती दारू पिल्ला तुम्हाला कधीच आढळणार नाही. म्हणून हे एक या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की व्यसनापासून दूर राहा, जोपर्यंत व्यसन आपल्याला जाणार नाही तोपर्यंत समाजाची उन्नती होणार नाही, हे सांगितल्याप्रमाणे त्याचा अनुकरण हे आमच्या सिद्धार्थ सोसायटीच्या जयंतीमध्ये केलं जातं. आणि म्हणून आमच्या जयंतीला एक विशेष असं स्थान आहे. आमच्या जयंतीमध्ये महिलांचा गट किंवा पुरुषांचा गट हा कधीच एकत्र जमत नाही. अगदी लाईनशीर दोन दोनच्या किंवा तीन तीनच्या लाईनमध्ये महिलांचा गट आणि पुरुषांचा गट अगदी एका सिस्टीममध्ये जात असतो. आणि इतर समाजाला ते एक आदर्श आहे आमच्या जयंतीचं, कारण नाचगाण्याचा नाही किंवा व्यसनाचा कुठलाही आमच्याकडे संबंध नसतो. आणि म्हणून आमच्या एक जयंतीला एक विशेष असं महत्त्व आहे. तरी अशाच प्रकारे इतर जयंतीमध्ये सुद्धा झालं तर अतिशय चांगलं होईल असे मी इतर जणांना सुद्धा सांगतो. जय भीम.
सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीच्या जयंती समितीचे कोषाध्यक्ष बाबासाहेब कांबळे सर सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काय प्रतिक्रिया असणार आहे?
सर, या ठिकाणी मी लातूर जिल्ह्यातील सर्व आंबेडकर प्रेमी जनतेला मी या ठिकाणी जयभीम करतो, मानाचा मुजरा करतो. आणि आजच्या या जयंतीच्या जी जयंती उत्सव फेस्टिवल, जयभीम फेस्टिवल या नावाने या ठिकाणी जी काही जयंतीचं स्वरूप आम्ही उपक्रम घेतलेले आहेत, त्या उपक्रमाचा भाग आम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे एक जयंतीचं विशेष चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करतो आणि त्यामध्ये दरवर्षी प्रतिसाद आम्हाला अहमदपूर तालुक्यात जनतेचा आम्हाला उत्साह मिळत असतो. त्यानुसार आम्ही आमच्या अहमदपूर तालुक्यात नव्हे तर लातूर जिल्ह्यात जी की एक चांगल्या आणि आदर्श पद्धतीने कशी जयंती साजरी करावी अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी विविध उपक्रमाने साजरी करतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आहे, रांगोळी स्पर्धा आहेत, गीत गायन स्पर्धा आहेत. अनेक म्हणजे 7 दिवस आम्ही विविध उपक्रमांनी ही जयंती उत्सव अतिशय थाटामध्ये साजरा करण्यासाठी प्रयत्न करतो. या जयंतीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे आमच्या जयंतीमध्ये कसल्याही प्रकारचा धिंगाणा किंवा कुठल्याही गलिच्छ हे नसतं, तर आदर्श पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं मद्यपान न प्राशन करता, कुठल्याही व्यसनाचं या ठिकाणी प्रदर्शन न करता अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीची जयंती साजरी करतो. तेव्हा आम्हाला या जयंतीसाठी दरवर्षी पुन्हा पुन्हा सर्वांचं सहकार्य मिळतं. त्यातूनच आम्ही या ठिकाणी एक चांगला आदर्श जयंती करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि यातूनच आम्हाला एक संदेश देता येईल की जी बाबासाहेबांनी जी काही शैक्षणिक विचारांचं आणि सुसंस्काराचं आमच्यासाठी शिकवण दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्यानुसार आम्ही विद्यार्थ्यांमध्ये, येणाऱ्या पिढीमध्ये ही संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी या जयंतीचा उपक्रम साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे.
बोधाचार्य बालाजी दुगाने सर सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काय प्रतिक्रिया असणार आहे?
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. ही जयंती एक सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी आणि परिसरातील सर्व जवळजवळ सरांनी म्हटल्याप्रमाणे एक आठ नवीन कॉलनी या ठिकाणी आहेत आणि त्यातील सर्वच बौद्ध उपासक उपासिका, सर्व बालक बालिका सर्वजण ह्या जयंतीमध्ये अगदी उत्साहाने एकत्र येतात. त्याचं कारण असं आहे की ही जयंती एक आगळी वेगळी जयंती असते. या ठिकाणी विद्यार्थ्याच्या सुप्त गुणांना वाव दिला जातो, स्पर्धा परीक्षा असतील आणि बरेच असे धार्मिक आपलं सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि वेगवेगळ्या कार्यक्रम हे असल्यामुळं लोकांना आनंद वाटतो. आता यावर्षी, गेल्या वर्षी आम्ही 11 तारखेपासून कार्यक्रम ठेवले होते. आता यावर्षी थोडंसं चेंज करून 7 तारखेपासून कार्यक्रम आहे, म्हणजे 7 ते 14पर्यंत, म्हणजे हा 7 दिवसाचं भीम फेस्टिवल या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये भरगच्च असे कार्यक्रम आहेत आणि सर्व महिलांसाठी कार्यक्रम आहेत, सामाजिक कार्यक्रम आहेत आणि जे कोणी आता आणखीन एक परीक्षा या ठिकाणी राबवलेली आहे, ती राज्य लेवलची परीक्षा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आमचं मानस आहे की भरपूर विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी ही जयंती साजरी होत असते आणि म्हणून लोक सुद्धा खूप प्रतिसाद देतात सर, की काही काही लोक असं म्हणत आहेत की सर पट्टीसाठी काय येत नाही. मी म्हणलं बाबा अजून 1-2 दिवस थांबा, कारण सर्वच लोकांच्या आणखीन काही अडचणी आहेत की पगारी झाली नाही. ते सर्व आम्ही जाणून घेऊन आता चालू केलेलं आहे. म्हणजे लोकांचा सुद्धा एवढा प्रतिसाद आहे की भरपूर लोकांनी सुद्धा सहकार्य करतात, कुठलीच अडचण येत नाही. सर्व लोक, सगळेच लोक या ठिकाणी चांगलं सहकार्य करून ही जयंती चांगली कशी होईल या सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतात. सर्वांना जय भीम.
त्याचबरोबर कलेचे शिक्षक असलेले मनीष क्षीरसागर सर सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया. सर, काय प्रतिक्रिया असणार आहेत?
सर्वांना सप्रेम जय भीम. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सिद्धार्थ हाऊसींग सोसायटी अहमदपूर या ठिकाणी खूप असे कार्यक्रम या ठिकाणी संयोजन समितीने आयोजित केलेले आहेत. या सर्व स्पर्धामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन सर्व पालकांनी या ठिकाणी स्वतः प्रेरित म्हणजे मुलांना सुद्धा प्रेरित करावं आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये अहमदपूर शहरामध्ये एक आदर्श जयंती म्हणून सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीच्या या जयंतीकडे पाहिलं जातं आहे. आणि विशेष महत्त्वाचं सर्वांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे या महोत्सवामध्ये कसल्याही प्रकारचं व्यसन किंवा कुठल्याच म्हणजे असं अनुचित प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. अतिशय एक शहरामध्ये सुद्धा जयंती झाल्यानंतर एक खरंच म्हणजे सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीची जयंती एक म्हणजे चर्चेचा भाग होऊन जातो. आणि त्यानिमित्तानं मी पुनश्च एकदा होऊ घातलेल्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वप्रथम सर्वांना जयंतीच्या येणाऱ्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच या जयंतीमध्ये आमचे मोठे बंधू चंद्रशेखर भालेराव सर यांची निवड झाल्याबद्दल त्यांची मी सर्व गायकवाड कॉलनी परिसरातील लोकांच्या वतीने स्वागत करतो व त्यांनी या जयंतीमध्ये जे उपक्रम हाती घेऊन स्पर्धा परीक्षा असो, तसेच निबंध स्पर्धा असो किंवा गायन स्पर्धा असो, असे विविध असे उपक्रम हाती घेऊन एक नवीन उपक्रम सादर ठेवला आहे जनतेपुढे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार. <laughs> तेवढं बोलत नाही.
जय भीम. ह्या वर्षीची जयंती आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करणार आहोत आणि ह्यासाठी आम्ही 7 ते 13 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि सर्व समाज बांधवांनी ह्यामध्ये सहभागी घ्यावा ही नम्र विनंती.
या या.
सर्वांना जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे आमचे मित्र चंद्रशेखर भालेराव यांची सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये सर्व बौद्ध बांधवाच्या विचाराने अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि सर्व पदाधिकाऱ्याचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि या जयंतीमध्ये 7 ते 14 एप्रिलपर्यंत असे भरघोस कार्यक्रम आहेत. मी रमाई बोलते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर भाषण स्पर्धा आहे आणि डान्स प्रोग्राम आहे. मिरवणुकीमध्ये शिस्तबद्ध असं वातावरण इथल्या अहमदपूरच्या बाजारपेठेमध्ये आपल्या ह्या सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीच्या जयंतीची नोंद आहे. 1982 पासून ही जयंती आपल्या सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी मधून निघत असते आणि या जयंतीचं विशेष व्यापारी मंडळाकडून स्वागत केलं जातं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय राम.
सर्वांना मानाचा जय भीम. मी गायकवाड VS Andorikar बोलतो. बाबासाहेबाचे स्वप्न होते, जो वंचित समाज आहे त्या वंचित समाजाला कसं वरी आणता येईल हे या उपकरणामध्ये नमूद केलेलं आहे. मग विद्यार्थी असतील, महिला असतील, तरुण असतील, तरुणी असतील, या सर्वांना वाव देण्याचा प्रयत्न आम्ही या सर्व मंडळाने केलेला आहे. म्हणून ही जयंती नेहमीच चांगल्या पद्धतीने कसे होईल याकडे आम्ही लक्ष देतो आणि होईल अशी आशा बाळगून मी जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5000 वर्षांचा इतिहास अवघ्या 65 वर्षांमध्ये बदलला आणि मग हा इतिहास बदलत असताना त्यांना ज्या अडचणींना तोंड द्यावं लागलंय, ज्या गोष्टी सहन कराव्या लागल्यात, ह्या सगळ्या गोष्टी सहन करत सुद्धा त्यांनी इतिहास घडवला, इतिहास बदललाय, या देशाचा इतिहास बदललाय. आणि मग त्यांची ही 134वी जयंती साजरी करत असताना या जयंती मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा या ठिकाणी जागर घातला जातोय. या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं फक्त नाचून नाही तर वाचून सुद्धा आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी कार्यक्रम घेऊन हा उत्सव साजरा केला जातोय. आणि म्हणूनच सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी जयंती समितीची घेतली जाणारी ही जयंती लातूर जिल्ह्यामध्ये गाजलेली जयंती म्हणता येईल किंवा या जयंतीतून आदर्श लातूर जिल्हा घेतोय असं सुद्धा म्हणता येईल. तर अहमदपूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये कशा पद्धतीने जयंत्या साजऱ्या करण्यात येणार आहेत त्या अनुषंगानं गावागावातील जनतेचा आपण आढावा घेणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बाकीच्या जयंतीच्या प्रतिक्रिया जाणून घेईपर्यंत पाहत रहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर.